पाहुयात पुढची बातमी. सातारा महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर दरड कोसळली आहे. महाबळेश्वर, पाचगणी, कास तसेच बामणोली आणि तापोळा या परिसरात मुसळधार पाऊस पडतोय आणि पावसामुळे घाट क्षेत्रात दरड कोसळण्याचं प्रमाण हे वाढू लागलंय. प्रशासन देखील या घटनांवर लक्ष ठेवून अलर्ट मोडवरती आहे. सातारा महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर दरड कोसळली आहे. महाबळेश्वर, पाचगणी, कास तसेच बामणोली या परिसरात मुसळधार पाऊस पडतोय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुजित आंबेकर आपल्यासोबत आहेत. सुजित, साताऱ्यात देखील मुसळधार पाऊस पडतोय. महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर दरड कोसळली आहे. सध्या काय परिस्थिती आहे? दरड एक साईडला करण्यात आली आहे का?
वर्षा, दरड बाजूला करायचं काम चालू आहे, परंतु महत्वाचं मी सांगेन की महाबळेश्वर तापोळा रोड आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.
तर साताऱ्यात देखील मुसळधार पाऊस पडतोय. अनेक ठिकाणी जनजीवनही विस्कळीत झालंय. सातारा महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर दरड कोसळले. तर महाबळेश्वर, पाचगणी तसेच बामणोली असेल, तापोळा या परिसरात मुसळधार पाऊस पडतोय आणि याच पावसामुळे घाट क्षेत्रात दरड कोसळण्याचं प्रमाण वाढू लागलंय. प्रशासन देखील या घटनांवर लक्ष ठेवून अलर्ट मोडवर आलंय. दरड हटवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर दरड कोसळली आहे. प्रशासन सध्या अलर्ट मोडवरती आलंय. दरड कोसळला या ठिकाणची वाहतूकही काही काळ ठप्प झाली आहे. त्यामुळे आता वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर दरड कोसळली आहे. सध्या दरड बाजूला करण्याचं काम युद्ध पातळीवर केलं जात आहे.